चला तर मंडळी, आज आपण एकदम फ्रेश मटारपासून रेसिपी करणार आहे. तर आता ना सगळीकडेच बाजारात मस्तपैकी ताजे ताजे मटार यायला लागलेत. तर प्रत्येक जणी आपल्या वेगवेगळ्या रेसिपी करत्या किंवा भाज्या करत्या किंवा मटारपासून काही पण पदार्थ होते. तसंच आज मी एक तुम्हाला मटारपासून पदार्थ दाखवणार आहे करून. तर त्याच्यासाठी मी एक वाटी मटार घेतलेला आहे, आत्ताच ताजा असा सोलून घेतलेला आहे. तर आता त्याच्यासाठी मी कांदा कापून घेतलेला आहे, एक अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची आणि लाल अशी म्हणजे कच्चीच मिरची वाळलेली नाही पण दोन्ही प्रकारच्या अशा होत्या तर घेतल्यात, म्हणजे छान कलर पण छान येतो. कढीपत्ता घेतला, थोडी कांद्याची पात अशी बारीक कापून घेतली आणि हे आपलं तांदळाचं पीठ आहे दोन चमचे. आता आधी आपण ना ह्या मटारला थोडंसं जाडसर असं मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेणार आहे. हे पण जास्त बारीक नाही करायचं, थोडेसे असे अर्धवट असे वाटाणे म्हणजे साबूत पण नाही राहिले पाहिजे, असं आबडधोबड आपल्याला कमी जास्त कमी जास्त करून फिरून घ्यायचंय, जास्त पेस्ट नाही करायची याची. आता मटार बारीक केलेला या टोपल्यामध्ये टाकला. आता आपण हे मटार बारीक केलेला टोपल्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण कांदा कांदा पण असं खूप बारीक करून घेतलाय, कांदा टाकून घेऊ. कांद्याची पात पण बारीक केलेली आहे, हिरवी मिरची त्याला बारीक केले, कोथिंबीर, मीठ टाकू आपण चवीनुसार, थोडीशी हळद, थोडासा ओवा. आता बेसन पीठ टाकू. बेसन पीठ बी ना जास्त नाही टाकायचं, अर्ध्या वाटीला पण कमी आहे. तांदळाचं दोन चमचे पीठ. आता आपण याला मिक्स करून घेऊ आधी, नंतर पाणी आपल्याला जास्त नाही, असे हातावर वडे येतील का आपल्याला तसे तशा प्रमाणात पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आता आपण मिक्स करून घेतलंय. मटारमध्ये ओलसरपणा आहे ना, तर एवढं काही पाणी लागत नाही, उगाच थोडंसं टाकते एखादा चमच्याचा अंदाज. आपल्याला ना पोहे खायचं चमचा आहे ते दोन चमचे पाणी लागलेले, जास्त पाणी लागत नाही. आणि मटारपासून ना खूप साऱ्या काही पण पदार्थ बनतात, आपण भाजीत पण टाकतो पण असे पण पदार्थ बनते. पण माझ्या पद्धतीने एकदा असे वडे तुम्ही नक्की करून बघा.
हे भिजून झालेलं आहे. तर आपल्याला असा जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, म्हणजे असा वडा तयार करायचा. आणि अजिबात हे वाटाणे ना बारीक करू नका, बारीक चांगले नाही लागत, असे जाडसर केलेले ना मस्त लागत आहेत. ते अशा प्रमाणात आपल्याला करायचे आणि मग तळून काढायचे. तेल गरम झालेलं आहे, आपण आता हे वडा तयार केलेला सोडून देऊ. आता आपण खालची बाजू पण तळून घेऊ. तुम्हाला हवे तसे मोठे किंवा अजून याच्यापेक्षा लहान पण करू शकता. छान कलर यायला आणि चांगले आतपर्यंत तळण असे. आधी कमी गॅसवर मी तळवले, आता वाढवलाय गॅस. चांगले तळून घ्यायचे. छान वडे तळलेले काढून घेऊ आपण आणि राहिलेले असेच करून घेते आता. मटारचे वडे आपले तळून झालेले आहेत, एकदम मस्त कलर आलेला आहे. असे वडे तुम्ही नाश्त्याला किंवा घरी कुणी आल्यावर पण तुम्ही नाश्ता म्हणून देऊ शकता, किंवा बिशी असते आपली, त्या बिशी आल्या बिशीला मैत्रिणी आल्यावर त्यांना पण करू शकता. छान आता मटार येते तर असे करून द्यायचे, किंवा आता एकतीस डिसेंबर आले त्याला त्या पार्टीला पण तुम्ही करू शकता. अशा प्रकारे मटारचे वडे तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.